अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? स्वामींच्या कृपेने उत्तमच असतील. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी स्वामीचरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, गुरुचरित्र या ग्रंथातील 14वा व 18वा अध्यायाचं महत्त्व आपण आज जाणून घेणार आहोत. हे दोन अध्याय नित्यनेमाने वाचल्यावर काय फलप्राप्ती होते हे आपण बघणार आहोत. तर बघा, प्रत्येकालाच पडलेला हा प्रश्न आहे की महाराजांची कोणती सेवा केली की फलप्राप्ती होते. आपण व्हिडिओ बघतो की ह्यांनी ही सेवा केली, त्यांनी ती सेवा केली आणि त्यांना फलप्राप्ती झाली, असे आपण व्हिडिओ बघतो. महाराजांच्या सर्व सेवा ह्या श्रेष्ठच आहेत. कुठलीही सेवा मोठी किंवा लहान नाही. महत्त्वाचा असतो तो म्हणजे विश्वास. तुमचा स्वामींवर, स्वामी सेवेवर किती विश्वास आहे हे महत्त्वाचे आहे. स्वामींची नित्यसेवा कशी करायची हे मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी तुमच्याजवळ हे दोन ग्रंथ असणे आवश्यक आहे. नित्यसेवा स्तोत्र मंत्र आणि स्वामीचरित्र सारामृत हे दोन ग्रंथ असले पाहिजेत. नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र ह्यामध्ये स्वामी स्तवन दिलेलं आहे. कुठलीही सेवा करण्याआधी तुम्हाला एक वेळा श्री स्वामी स्तवन वाचायचे आहे आणि त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचं आहे. जर तुम्ही 11 माळी जप केला तर उत्तमच आहे, नाहीतर एक माळ तरी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्यानंतर स्वामी चरित्र या पवित्र ग्रंथातील तुम्हाला रोज 3 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे आज 1, 2, 3 वाचले की उद्या 5, 6, 7 असे रोज 3 अध्याय वाचायचे आहेत. ही स्वामींची नित्यसेवा झाली. आणि त्याचबरोबर आपल्याला गुरुचरित्र या पवित्र ग्रंथातील 14वा व 18वा अध्याय वाचायचे आहेत. सर्वात पवित्र असा हा ग्रंथ आहे. आता बघा, अध्याय 14वा, सायंदेवाचे प्राण संकट टळले. तर बघा, आपल्याला जीवनात पण असे भरपूर प्रसंग येतात की आपल्याला त्याची कल्पनाही नसते. आपण विचारही केलेला नसतो की माझ्यावर इतका मोठा प्रसंग येईल. म्हणजे बघा, कधी कधी चालता बोलता माणूस बाहेर जातो आणि ॲक्सिडेंटमध्ये मरून जातो किंवा खूप मोठा असा आर्थिक प्रॉब्लेम आपल्यासमोर येतो. असे अनेक प्रसंग आपल्यावर येतात आणि त्यातून सुखरूपपणे आपल्याला बाहेर निघायचं असेल तर आपल्याला हा 14वा अध्याय वाचायचाच आहे. आपण जर महाराजांच्या सेवेत असतील तर कितीही मोठं संकट येऊ द्या, महाराज आपल्याला त्यातून सुखरूप बाहेर काढतात. ते आपल्यालाही कळत नाही की आपण या संकटातून बाहेर कसे निघालो. म्हणून आपल्याला नित्य नियमाने हा 14वा अध्याय नित्य नियमाने रोज वाचायचा आहे. आणि हा दुसरा अध्याय म्हणजे अध्याय 18वा, गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य घालवले. या अध्यायामध्ये हा सारच आहे की दत्त महाराजांनी एका गरीब दाम्पत्य ब्राह्मणाचा दारिद्र्य कसं घालवलं ह्याचा हा सार या 18वा अध्यायामध्ये दिलेला आहे. मग आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला हा 18वा अध्याय वाचायचा आहे. बघा, तुम्ही खूप पैसे कमावतात पण तुमच्या हातात पैसा टिकत नाही किंवा खूप पैसे येणार आहेत पण सर्व पैसा अडकून राहिलेला आहे, आर्थिक परिस्थिती खूप खराब झालेली आहे, ह्या सर्वांवर एकच उपाय म्हणजे 18वा अध्याय. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर करण्यासाठी आपल्याला नित्यनियमाने 14वा व 18वा अध्यायाचे नित्यनियमाने पठण करायचे आहे. जर तुमच्याकडे गुरुचरित्र हा पवित्र ग्रंथ असेल तर उत्तमच आहे, पण जर तुमच्याकडे गुरुचरित्र नसेल तर तुम्ही फक्त 14वा आणि 18वा हे दोनच अध्यायाचं छोटंसं पुस्तक मिळतं, ते तुम्ही विकत घेऊ शकता. हे दोन अध्यायाचं पुस्तक तुम्हाला कुठल्याही धार्मिक पुस्तकांच्या दुकानामध्ये मिळून जाईल किंवा एखाद्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये ही तुम्हाला फक्त 14वा आणि 18वा अध्याय मिळून जाईल. आणि तुम्ही पूर्ण दिवसातून कधीही जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही हे दोन अध्याय वाचू शकता. फक्त 12 ते 12:30 ह्या दरम्यान नका वाचू, कारण ही वेळ आपल्या महाराजांची भोजनाची वेळ असते. तुम्हाला तर माहीतच असेल, महाराज भिक्षा मागून भोजन करायचे, म्हणून महाराजांची ही वेळ भिक्षा मागून भोजन करण्याची असते. म्हणून 12 ते 12:30 ह्या दरम्यान तुम्ही हे अध्याय नका वाचू. बाकी तुम्ही पूर्ण दिवसामध्ये कधीही वाचू शकता. हे दोन अध्याय वाचायला सुरुवात करा आणि मग बघा तुम्हाला कसे अनुभव येतात. मला तर खूप अनुभव आलेत. मी तुम्हाला सांगितलं ना की पैसा खूप यायचा पण हातात टिकत नव्हता, पैसा येणारा पैसा सर्व अडकून राहिलेला. मला खूप असे अनुभव आले. मग तुम्हीही वाचायला सुरुवात करा आणि मग बघा तुम्हाला कसे अनुभव येतात. आणि तुम्हाला कसे अनुभव आले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजची ही आपली सेवा महाराजांच्या चरणात रुजू करूया. श्री स्वामी समर्थ.